जिंदाबाद!
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर एक गाडी 12119.
प्रवास म्हणजे केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं नाही. प्रवास म्हणजे अनुभवांची शिदोरी, आठवणींचं ओझं आणि मनात कायम घर करून राहणाऱ्या गोष्टींचं संचित. प्रवासाची खरी गंमत तर गंतव्य नव्हे, तर वाटेतल्या प्रत्येक क्षणांचा आनंद घेणे. आणि आज आपण निघालो आहोत इतिहास, संस्कृती आणि भक्तीने नटलेल्या एका अविस्मरणीय यात्रेला. पंजाब, Amritsar, Golden Temple, Wagha - Attari border, जालियनवाला बाग, tajmahal आणि आग्र्याचा किल्ला, मक्के दी रोटी, सरसोसा साग आणि पंजाबची लस्सी आणि आग्र्याचा पेठा. चला तर मग करूया लो बजेट प्लॅन. 6 दिवस 7 रात्र, कल्याण ते amritsar आणि amritsar ते कल्याण.
नमस्कार, मी किरण मेढेकर. आजच्या ह्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही दोघे, मी आणि आदित्य शिंदे, आम्ही दोघे चाललोय पंजाब फिरायला, tajmahal फिरायला. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला असं वाटत असतं की एवढ्या लांब फिरायला जाण्यासाठी खूप जास्त पैशाची गरज आहे, पण नाही. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अशा माणसांसाठी हा व्हिडिओ आहे ज्यांना कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त फिरायला आवडतं. 14313 बरेली एक्सप्रेस कल्याणवरनं सुटलेली आहे. 8 वाजून 40 मिनिटांची कल्याणवरनं सुटणारी बरेली एक्सप्रेस कल्याण स्थानक आता सोडत आहे आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या S3च्या 3 आणि 6 या सीटवरती आणि लवकरच तिथे आम्ही बॅगा ठेवू आणि त्यानंतर आमच्या प्रवासाला सुरुवात होईल. पाहत राहा कंटिन्यू आमचा हा व्हिडिओ.
मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलोय कसारा घाटापर्यंत. नाशिक 11:15 वाजेपर्यंत येणार आहे आणि आपण चाललोय आग्र्याच्या दिशेने. आज पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र आपण ट्रेनमध्ये काढणार आहोत. उद्या सकाळी 7 वाजता आपण आग्र्याला पोहोचणार आहोत आणि त्यानंतर आपण तिथे tajmahal आणि आग्रा फोर्ट या प्रामुख्याने दोन गोष्टी बघणार आहोत. आणि आग्राचा विशेष म्हणजे आग्राचा पेठा जो जगप्रसिद्ध आहे तो पेठा आपण टेस्ट करणार आहोत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं एवढंच कारण की हा लो बजेट प्लॅन आम्ही केलेला आहे. आम्ही दोघांनी हा लो बजेट प्लॅन यासाठी केलेला आहे कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाला खूप फिरायला आवडतं, मात्र बऱ्याच जणांकडे वेळ आणि पैसा याचा अभाव असतो. कमीत कमी पैशामध्ये आपण महाराष्ट्राच्या बाहेर कसं जाऊ शकतो हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ महत्वाचा आहे. आम्ही low budget plan Punjab, Amritsar, Wagah border सर्व फिरणार आहोत कमीत कमी पैशामध्ये. तर ज्यांच्याकडे कमी पैसे आहेत पण फिरण्याची खूप जास्त इच्छा आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. धन्यवाद.
आमचा पहिला टप्पा उत्तर प्रदेशातील आग्रा. प्रेमाचं शाश्वत प्रतीक, जगातील 7 आश्चर्यांपैकी एक tajmahal. पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडावर उभं असलेलं हे अद्भुत स्मारक शहाजहान आणि मुमताज यांच्या अमर प्रेमकथेचं प्रतीक. सकाळच्या सूर्यकिरणात चमकणारा ताज, दुपारच्या उन्हात उजळून निघणारा ताज आणि चांदण्यात रुपेरी प्रकाशात न्हालेला ताज, प्रत्येक क्षणी प्रत्येक नजरेत नव्याने दिसणारा. आग्रा स्टेशनवर उतरल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही आमची बॅग ठेवण्याची आणि फ्रेश होण्याची व्यवस्था पाहिली. आग्रा स्थानकावर प्रवाशांच्या सोयीसाठी उत्तम व्यवस्था आहे. येथे क्लॉकरूममध्ये केवळ प्रति बॅग 20 रुपयांमध्ये सामान सुरक्षित ठेवता येते. तसेच केवळ 10 रुपयात फ्रेश होणे, अंघोळ करणे आणि कपडे बदलण्याची सुविधा मिळते. प्रवासात छोट्या छोट्या या सोयी मोठ्या प्रमाणात उपयोगी पडतात, कारण त्या आपल्याला पुढच्या प्रवासासाठी नव्या ऊर्जेने तयार करतात.
नमस्कार मित्रांनो, सकाळचे 8:15 वाजलेले आहेत आणि आपण आता आग्रा कांट या रेल्वे स्थानकाच्या बाहेर आहोत. इथून tajmahal साधारण 5 ते 5.5 किलोमीटरचं अंतर आहे. त्याच्याच बाजूला आग्रा फोर्ट देखील आहे. बाजूला एक चांगली सुंदर बाग आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. आग्र्याला आल्यानंतर आग्र्याचा पेठा खाल्ल्याशिवाय आपण जाणार नाही आहोत. आपण आज पूर्ण दिवस इथे काढणार आहोत. सकाळी 7 वाजता आपण या स्थानकावर उतरलो होतो. रिटर्निंग रूम मध्ये गेलो, फ्रेश झालो. क्लॉक रूम मध्ये आम्ही आमच्या बॅगा ठेवल्या. फक्त 20 रुपयामध्ये आमच्या बॅगा तिथे ठेवण्यात आलेल्या आहेत. अतिशय सेफ जागेमध्ये आम्ही आमच्या बॅगा ठेवलेल्या आहेत. आणि आता इथून आम्ही चालत चालत ताजला जाणार आहोत, आग्र्याला जाणार आहोत आणि आग्रा फोर्ट पाहणार आहोत. पूर्ण दिवस एन्जॉय करणार आहोत, जेवणार आहोत, नाश्ता करणार आहोत, चहा पिणार आहोत, सगळा एन्जॉय. आम्ही मस्त चालत फिरणार आहोत. आम्हाला कुठली टॅक्सी किंवा रिक्षा आम्ही करणार नाही आहोत आणि आम्ही लो बजेटमध्ये हा प्लॅन केलेला आहे. त्याच्यामुळे आता 8:15 वाजलेले आहेत. रात्रीच्या 10 वाजेपर्यंत आम्ही एन्जॉय करणार आहोत, फिरणार आहोत आणि रात्री 12 वाजता पुन्हा आग्रा कांटवरनं amritsarला आमची ट्रेन आहे, त्या ट्रेनला आम्ही जाणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो. नंतर आपण tajmahalला गेल्यानंतर पुन्हा व्हिडिओ बनवूया. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण आता tajmahalच्या त्या गेट समोर आलोय ज्याला वेस्ट गेट म्हणतात, जो 500 मीटर tajmahalपासून 500 मीटरवर आहे. जेव्हा आग्रा कांट स्टेशनवर तुम्ही उतराल तेव्हा तुम्हाला रिक्षावाले प्रचंड त्रास देतील, प्रचंड तुमच्या मागे लागतील, तुम्हाला नको नको ती अमाऊंट सांगतील तुम्हाला फिरवण्यासाठी. पण अजिबात कोणावर विश्वास ठेवायचा नाही आणि अजिबात कोणाला भाव द्यायचा नाही. सरळ निघून यायचं. त्याच्यानंतर थोडंसं एक 50-100 मीटर चालायचं आणि नंतर एखादी रिक्षा तुम्हाला भेटेल. अक्षरशः 60 रुपयामध्ये आम्हाला tajmahalला सोडलेलं आहे. जिथे 500 आणि 600 रुपये सांगण्यात येत होते तिथे फक्त 60 रुपयामध्ये आम्हाला सोडण्यात आलेलं आहे. 60 रुपयामध्ये आम्ही tajmahal पर्यंत आलोय. आता ताजमध्ये आम्ही जाऊ, इथे नाश्ता करू, खाऊ पिऊ आणि थोडंसं फिरू आणि त्याच्यानंतर आम्ही आग्रा फोर्टला जाऊ. तोपर्यंत तुम्ही वाट बघा. जगातलं 8व्या आश्चर्यांमधलं सर्वात पहिलं आश्चर्य म्हणजे आपलं हे ताज. आणि हे ताज बघण्याचं स्वप्न भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं, मी तर म्हणेन जगातल्या प्रत्येक नागरिकाला ताज बघायचं हे त्याचं एक स्वप्न असतं. आणि आज आमचं ते स्वप्न सत्यात उतरत आहे. पण मगाशी पाहिलं, तिथे तिकीट घर होतं, फक्त 50 रुपये एंट्री फी दिल्यानंतर इथून प्रवेश आहे आणि इथून प्रवेश केल्यानंतर आता आपण ताजसाठी जाणार आहोत. प्रत्येक भारतीयांचंच नाही तर प्रत्येक जगातल्या प्रत्येक नागरिकाचं एक जे स्वप्न असतं ताज पाहायचं, ते आज आमचं स्वप्न साकार होत आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सुरुवात करतो. धन्यवाद. मित्रांनो, हा समोर जो गेट दिसतोय हा पश्चिमी गेट, इथून आम्ही प्रवेश केलाय आणि तुम्ही पाहू शकता की ही एंट्री आहे, आत्ताशी तर ही सुरुवात आहे, अभी तो पार्टी शुरू हुई है. इथे बघू शकता, इथे जबरदस्त लॉन आणि एक छोटंसं गार्डन आहे आणि या साईडला हे सगळ्यात महत्त्वाचं प्रवेशद्वार इथे तुम्ही पाहू शकता. आणि मी तुम्हाला आता झलक दाखवणार आहे. तो जो तुम्हाला घुमट दिसतोय तिथे आपल्याला जायचंय, ते आपलं स्वप्न आहे, ते आपल्या 8 आश्चर्यांपैकी एक आश्चर्य आहे. आणि हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रमुख गेट, ज्याला आपण म्हणतो प्रवेशद्वार म्हणतो, तिथून आपण एंट्री मारणार आहोत. आणि तुर्तास आपण इथे थांबूया. मित्रांनो, हेच ते प्रवेशद्वार, ज्या प्रवेशद्वारातनं प्रवेश करणं हे प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक माणसाचं, प्रत्येक व्यक्तीचं अतूट स्वप्न असतं, जे आज आमचं साकार होतंय. तुम्ही माझ्या मागे पाहत असाल, हाच तो tajmahal जो 8 आश्चर्यांपैकी जगामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. भारतातल्या प्रत्येक कोपऱ्यातून आणि जगातल्या प्रत्येक देशातून रोज लाखो पर्यटक tajmahal पाहायला येतात, आपलं स्वप्न पूर्ण करायला येतात. जसं जसं आपण tajmahal च्या जवळजवळ जातो तसं तसं tajmahal अधिक अधिक मोठा होताना दिसतो. हे खरंच आश्चर्यापैकी एक बाब आहे. मित्रांनो, ह्या ताजच्या अगदी बाजूला ही जी इमारत तुम्ही पाहताय हे मस्जिद आहे. आपल्या भारतातल्या सर्व बांधवांना नमाज पढण्यासाठी शुक्रवारी tajmahal बंद असतं आणि त्या दिवशी मात्र या मस्जिदमध्ये नमाज पढली जाते.
मुस्लिम बांधवांना.
मित्रांनो, आपण पाहू शकतो ही जी tajmahal च्या बाजूनी वाहणारी नदी आपण पाहतोय ही यमुना नदी आहे. या यमुना नदीचा उगम उत्तराखंडामध्ये हिमालय पर्वतात यमुनोत्री येथे याचा उगम झालेला आहे. साधारण 1350 किलोमीटर लांब वाहणारी ही यमुना नदी ही बारमाही नदी असल्याची माहिती मिळते. याच नदीच्या पलीकडे तुम्ही पाहू शकता मेहताब बाग तिथे बनवण्यात आलेली आहे. त्या मेहताब बागेतून संध्याकाळी सूर्यास्ताचे किरण जेव्हा tajmahalवर पडतात तेव्हा तो tajmahal अतिशय आकर्षक दिसतो. हीच ती यमुना नदीच्या पलीकडील मेहताब बाग. ताजच्या बाजूला यमुना नदीच्या किनारी जो दूरवर एक लाल रंगाचा फोर्ट दिसतोय, ज्याला आपण आग्रा फोर्ट म्हणून ओळखतात, हाच तो आग्रा फोर्ट आपण प्रत्यक्षात जवळ जाऊन पाहणार आहोत.
मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे की ह्या यमुना नदीचा काठ जर सोडला तर याच्या व्यतिरिक्त म्हणजे tajmahal च्या एका दिशेला यमुना नदी तर उर्वरित तीन दिशेंना तीन महत्त्वाचे मोठे प्रवेशद्वार इथे उभारण्यात आलेले आहेत. म्हणजे तीन दिशेला तीन प्रवेशद्वार उभारण्यात आलेले आहेत आणि एका दिशेला मात्र यमुना नदी आणि यमुना नदीच्या पलीकडे तुम्ही पाहू शकता मेहताब बाग आहे. आणि आता सुंदर असं पाहू शकता दृश्य, जे आग्रा फोर्ट, लाल लाल किल्ला म्हणतो त्याला, आग्र्याचा किल्ला ज्याला आपण म्हणतो तो देखील दिसतोय. या tajmahal चं वैशिष्ट्य असं की याच्या परिसरामध्ये तुम्ही कोणत्याही अँगलला जर उभे राहिलात तर तुम्हाला तीन पिलरच्या वरती चौथा पिलर दिसणार नाही. हे खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे की कोणत्याही अँगलनी आणि कोणत्याही कोपऱ्यातनं जर तुम्ही ताजच्या जवळच्या परिसरातनं, अतिशय लांब गेल्यानंतर मी म्हणत नाही, पण अगदी जवळच्या परिसरातनं जर तुम्ही पाहिलात तर कोणत्याही चार पिलरपैकी फक्त तीनच पिलर तुम्हाला ते दिसतात. मी सर्व अँगलनी चेक करून बघितलं पण मला एका वेळेस चारही पिलर दिसत नाहीत. हे याचं एक प्रमुख वैशिष्ट्य माझ्या लक्षात आलं. धन्यवाद.
मित्रांनो, tajmahal हा केवळ एक स्मारक नाही, तर तो आहे एक जिवंत चमत्कार. सर्वप्रथम जाणवतं ती त्याची सममिती. संपूर्ण वास्तू जणू आरशातल्या प्रतिमेसारखी दिसते. जिथे जिथे पाहाल तिथे तिथे त्याचा परिपूर्ण आराखडा दिसतो. tajmahal चे आणखी एक अद्भुत वैशिष्ट्य म्हणजे त्याचा जादुई रंग. सकाळी तो गुलाबी, दुपारी पांढरा शुभ्र, संध्याकाळी सोनेरी, तर पौर्णिमेच्या रात्री तो चांदीसारखा झळाळतो. जणू हा संगमरवर दिवसभरात नवा नवा रंग घेऊन पर्यटकांना भुरळ घालतो. त्याचा मुख्य घुमट 35 मीटर उंच, दुरून पाहताना जणू आकाशालाच टेकलाय असं वाटतं. आणि विशेष आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे याच्या आत बोलल्यानंतर 4 वेळा प्रतिध्वनी ऐकू येतो. tajmahal च्या चारही मिनारांना थोडं बाहेर झुकवून बांधण्यात आलंय, कारण भूकंप किंवा आपत्ती आली तरी हे मिनार मुख्य इमारतीवर कोसळू नयेत. याच्या भिंतींवर कोरलेली नक्षीकामं, रत्नजडित आकृत्या जणू काही इथे संगमरवरी कलेचा खजिनाच दडला आहे. राजस्थानातील मकरानामधून आणलेला संगमरवर आणि 28हून अधिक देशातील मौल्यवान रत्ने या इमारतीला शोभा आणतात. tajmahal च्या आत गुप्त मार्ग आणि भूलभुलैया असल्याचेही म्हणतात. यामुळे त्याला एक वेगळंच रहस्य प्राप्त झालंय. आणि हो, tajmahal म्हणजे केवळ भारताची शान नाही, तर संपूर्ण जगाचा अभिमान आहे. दरवर्षी 70 लाखाहून अधिक पर्यटक इथे येऊन प्रेमाचे प्रतीक अनुभवत आहे आणि म्हणूनच युनेस्कोने याला जगातील 7 आश्चर्यांपैकी एक मानलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओचा पहिलाच पार्ट इथेच आपण संपवत आहोत. दुसऱ्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत amritsar शहर, Wagha - atari border, Shri Harmandir Sahib अर्थातच golden temple आणि जालियनवाला बाग. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दुसरा पार्ट पाहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.